नमस्कार. किल्ले पुरंदर, स्वराज्याचं चिरंतन स्मारक. याच पुरंदरच्या मातीमध्ये स्वराज्याचा छावा शंभूराजे जन्माला आले. याच पुरंदरच्या मातीमध्ये मुरारबाजी नावाचं वादळ घोंगावत राहिलं. याच पुरंदरच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह करून स्वतःचा विलक्षण गनिमी कावा दाखवला. याच पुरंदरच्या मातीमध्ये इंग्रज मराठा युद्धामध्ये एक महत्वाचा तह झाला आणि याच पुरंदरच्या मातीमध्ये असंख्य मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून स्वराज्याचं संरक्षण केलं. आपल्या चिंचवडमधील योद्धा युथ फाउंडेशन दरवर्षी किल्ला मोहीम आयोजित करते, गड मोहीम आयोजित करते. यावर्षी नियोजित गड मोहीम आहे, अर्थात किल्ले पुरंदर. तर या गड मोहिमेमध्ये सहभागी असलेल्या माता पालक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना काही महत्वाच्या सूचना. पहाटे 4 वाजता आपली गाडी निघेल, त्यामुळं तुम्ही ठीक 4 वाजता गाव चावडी चौक, चिंचवड या ठिकाणी उपस्थित राहणं अनिवार्य आहे. किल्ले पुरंदर सध्या आर्मीच्या व्यवस्थापनाखाली असल्यामुळं प्रत्येकाला आधार कार्ड झेरॉक्स आणि पॅन कार्ड झेरॉक्स हे बंधनकारक आहे. त्यामुळे याची नोंद सर्वांनी घेणं अनिवार्य आहे. पहाटे 4 वाजता आपण निघणार आहोत. दोन वेळच्या जेवणाची आणि नाश्त्याची सोय ही संयोजकांकडून अर्थात योद्धा युथ फाउंडेशनकडून करण्यात येणार आहे. पण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार फराळाचं साहित्य सोबत घेऊ शकता. सोबत पाण्याची बॉटल, तुमची आवश्यक असलेली औषधं, उन्हाचा तडाखा भरपूर असल्यामुळं टोपी, चप्पल, शूज हे तुम्ही सोबत ठेवायचे आहेत. एक अत्यंत नम्र विनंती, किल्ले पुरंदर हे केवळ आपण पर्यटनासाठी निवडलेला किल्ला नाही, आपली संस्कृती याची जाण आणि याचं भान येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी आणि येणाऱ्या पिढ्यांना व्हावं याच एका उद्देशानं ही गड मोहीम आपण सुरू केलेली आहे. त्यामुळे या मोहिमेच्या दरम्यान आपण त्या इतिहासाची चिरंतन जाण आपल्या सोबत ठेवायची आहे. किल्ले पुरंदरची माहिती प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींना दिली जाईल. तुम्ही सोबत असणाऱ्या संयोजकांना किंवा शिक्षकांना याबद्दल प्रश्न विचारायचे आहेत. किल्ले पुरंदर, तिथला इतिहास, तिथल्या वास्तू जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. किल्ल्यावरती असो किंवा प्रवासामध्ये जिथं जिथं आपण थांबू तिथं तिथं पर्यावरणाचं रक्षण करणं, संवर्धन करणं ही आपली जबाबदारी असेल. कुठंही अनावश्यक कचरा करायचा नाही. संयोजक ज्या पद्धतीनं कचऱ्याचं नियोजन सांगतील त्या पद्धतीनं तुम्ही तिथेच कचरा टाकायचा आहे आणि संयोजकांच्या प्रत्येक सूचनेचं तुम्ही पालन करायचं आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी योद्धा युथ फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन 125 पेक्षाही जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी आणि माता पालक या गड मोहिमेमध्ये सहभागी झाले आणि योद्धा युथ फाउंडेशनचा जो विचार आहे, एक नवा विचार या मातीमध्ये पंचक्रोशीमध्ये निर्माण झाला पाहिजे आणि मुलांना किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचा इतिहास अर्थात मराठ्यांचा इतिहास माहिती व्हावा यासाठी आपण सर्वांनी या किल्ला मोहिमेमध्ये सहभाग दर्शवला. याबद्दल पुनश्च एकदा संयोजकांच्या वतीने आपले मनपूर्वक.